लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील पीरबाबा मंदिरापासून कानिफनाथ महाराजांकडे पायी दिंडी मार्गस्थ झाली. तर ही दिंडी ओम चैतन्य कानिफनाथ आश्रम मोरे वस्ती आश्वी खुर्द या ठिकाणी चहापानासाठी थांबली होती. भक्तीच्या मार्गावर वावर करणारी माणसं ही कधीही वाम मार्गाला जात नाहीत. त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत राहते, असं ओम चैतन्य कानिफनाथ दरबारचे प्रमुख विठ्ठल मोरे यांनी सांगितलंय.
आमचे चुलते पुंजाजी मुक्ताजी मोरे हे नाथपंथामध्ये खूप मोठे प्रसिद्ध, आयुर्वेदामध्ये ते खूप हुशार होते आणि भरपूर वनस्पतीची त्यांना माहिती होती. त्यामुळे आलेल्या लोकांना एक केवळ फक्त अंधश्रद्धा या नावाखाली निवळ अंगारा दुपारा न करता ते आलेल्या माणसाचं रोग काय आहे, त्याचं त्याला त्रास काय आहे, तर त्या बेसवर ते त्यांना औषधं वगैरे द्यायचे आणि त्या औषधामुळे लोकांना फरक पडायचा. तर फरक पडायचा, लोक खूप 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 त्यांचे भक्त इतके वाढत गेले तर मुंबईपासून तिकडं बारामतीपर्यंत आणि पेण, पनवेल, श्रीवर्धन इकडंही पार हरिद्वारपर्यंतचे काही लोक त्यांच्याकडे यायचे. आणि तीच भक्तीचा मार्ग आम्ही पुढं हळूहळू चालवला आणि त्यांच्या आशीर्वादानं मी हा नाथपंथ पुढं चालवला की लोकांना भक्ती भक्तीचा मार्ग मिळावा. भक्ती केल्याने बा मनुष्य वाम मार्गाला जात नाही, घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते, पाप करण्यापासून मनुष्य वंचित राहतो, म्हणजे घाबरतो का बा ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. दरवर्षी पारायण करणं, लोकांना जीव घालणं, सलोक यातून सलोखा तयार होतो, मित्रत्व तयार होतो, आदर भावना तयार होती. अशा ह्या गोष्टी आम्ही हळूहळू वाढवत चाललेलो आहे.
यावेळी इंजिनियर सूरज मोरे, संजय गायकवाड, सागर ताजने, अनिल खरात, आकाश घोलप, संतोष कहार, पत्रकार वैभव ताजने यांसह महिला पुरुष भक्तगण हजर होते. आश्वी बुद्रुक ते श्री क्षेत्र मढी या पायदिंडी सोहळ्याचं हे यंदाचं नववं वर्ष आहे. गुरुवारी नऊ मार्चला दिंडीचं प्रस्थान झालं असून मंगळवारी अठरा मार्चला दिंडी ही श्री क्षेत्र मढी या ठिकाणी पोहोचणार आहे, असं दिंडी चालक अनिल खरात यांनी सांगितलंय.
Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.